Nagpur जिल्ह्याच्या उमरेडमधून एक खळबळजनक बातमी समोर आली. यात उमरेडच्या कोसे लेआउट परिसरामध्ये शनिवारी पहाटे 4 वाजताच्या सुमारास धातूचा मोठा तुकडा एका घरावर पडल्यानं एकच खळबळ उडाली आहे आणि हा तुकडा पाहण्यासाठी बघ्यांनी एकच गर्दी केली आहे. नेमकं काय आहे प्रकरण पाहूया याच संदर्भातला हा खास रिपोर्ट.
आकाशातून कोसळला 50 किलोचा धातूचा तुकडा. UFO की विमानाचा भाग, नागपुरात चर्चा. धातूचा तुकडा पाहण्यासाठी बघ्यांची गर्दी. हा धातूचा तुकडा शनिवारी पहाटे उमरेडमध्ये या घराच्या छतावर कोसळला. अमेय बसेशंकर यांच्या घराच्या छतावर पहाटे मोठा स्फोटाचा आवाज झाला. घरातले घाबरून आणि दचकून जागे झाले. हा धातूचा तुकडा पडल्यानं छताच्या भिंतीचं नुकसानही झालंय. गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि मग धातूचा तुकडा पाहण्यासाठी बघ्यांनी एकच गर्दी केली.
क्वालिटी एकदम बेस्ट आहे त्याचीवाली. हा ना एकदम.
आम्ही 4 वाजता काही आवाज आला स्फोटचा नाही का. 4 वाजता तर आम्ही खाली येऊन बघितलं का, वरती येऊन बघितलं, काही तसं काही दिसलं नाही.
वरती.
खालचीच गोष्ट मग 5-6 मिनिटानंतर दुसरा स्फोटचा आवाज आला. तर आम्ही काही वर वर काही आलं नाही. आम्ही मग बाकी बाकी आजूबाजू परिसरात बघितलं, तसं काही दिसलं नाही. मग आम्ही मग काकाजींनी सांगितलं, विष्णू मडावे नाही का, त्यांनी सांगितलं का तुमच्या घरी काही लोखंडी काही वस्तू नाही दिसत आहे. मग आम्ही वरती येऊन बघितलं तर याला हात पण लावून गरम गरम दिसला मला लोखंडी.
पहाटे 4 वाजताच्या सुमारास अवकाशातून धातूचा तुकडा पडला. धातूचा तुकडा पडला तेव्हा तुकडा गरम होता. धातूचा तुकडा 50 किलो वजनाचा, अंदाजे 10 ते 12 मिलीमीटर जाडीचा आणि 4 फूट लांब.
स्लॅबवरती बघितलं तर हा जवळपास 4-4.25 फुटाचा एक लोखंडी पत्रा, अतिशय हेवी असा लोखंडी पत्रा त्यांच्या स्लॅबवरती येऊन पडला आणि तो एवढ्या स्पीडनी आकाशातनं आला की 9 इंचीची दिवालसुद्धा त्यांनी तिथे तोडलेली आहे. पण एवढा मोठा जाळा पत्रा हा आला कुठनं, याबद्दल प्रशासनाने याची सखोल अशी माहिती करावी व जाणून घ्यावी की हा आकाशातून पडला की काय पडला.
हा तुकडा नेमका कशाचा यावरून एकच चर्चा रंगली आहे.
पटकन म्हणजे दन्ना पडला.
काही जण हा तुकडा विमानाचा असल्याचा दावा करतायत, तर काही जण हा तुकडा UFOचा असल्याचा दावा करतायत, तर काही जणांनी हा तुकडा एखाद्या उपग्रहाचा भाग असू शकतो असाही दावा केलाय.
मी म्हटलं काहीतरी पडलं आहे, असं पूर्णपणे भास आलाय.
या प्रकरणी Nagpur येथील फॉरेन्सिक पथक आता तपास करतंय. मंगेश मोहिते, Pudhari News, Umred, Nagpur.